नमस्कार, आज आपण बनवणार आहेत अगदी मस्त मऊ लुसलुशीत असे ताज्या आणि हिरवेगार मेथीचे मस्त मऊ असे पराठे. तर हे पराठे ना थंड झाल्यावर सुद्धा जसेच्या तसे मऊसूत राहतात, अजिबात सुद्धा वातड होत नाही. तर ही रेसिपी ना शेवटपर्यंत बघा, अगदी व्यवस्थित असे प्रमाण मी इथं सांगितलेलं आहे. आणि इथे मी तुम्हाला काही छोट्या मोठ्या टिप्ससुद्धा शेअर करणार आहे, त्याकरिता आहे ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर इथं मी मेथीचे पराठे बनवण्याकरिता अशा पद्धतीने मेथीची भाजी घेतलेली आहे. तर इथं आपल्याला मेथीची जास्त देठं घ्यायची नाही आहेत, फक्त कवडी कवडी देठं आपल्याला आणि ह्या मेथीचे पानं घ्यायची आहेत. तर आणि एक मेथीची जुडी घेतलेली आहे, तर त्या मेथीची निवडून आपल्याला इतकी मेथी अशी तयार झालेली आहे. तर ही व्यवस्थित आहे ना आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तर पूर्णपणे आपल्याला बारीक मस्त एकसारखी चिरून घ्यायची आहे, जास्त जाड ठेवायची नाही आहे, नाहीतर मग मेथीचे जे पराठे असतात ना ते फाटले जातात. त्याच्यामुळे ना व्यवस्थित अशी पूर्णपणे बारीक आपल्याला चिरून घ्यायची. तर अशा पद्धतीने मस्त अशी मी सर्व मेथीची भाजी ना चिरून घेतलेली आहे. तर पाहू शकतात अशा प्रकारे आपली ही छान अशी मेथीची भाजी ही चिरून झालेली आहे. आता आपण हे ना साईडला ठेवून घेणार आणि इथं मी एक छोटेसे आपल्याला इथं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे ह्या पराठ्यांसाठी. तर त्याकरिता आहे ना इथं मी घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या, लसूणच्या पाकळ्या आणि अद्रक एक चमचाभर आपल्याला घ्यायचं आहे, जिरं आणि याची आपल्याला जाडसर अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. ह्या प्रकारे पाहू शकतात अशी पद्धतीने. तर इथं मी मेथी काढून घेतलेली आहे, मस्त छान अशी मस्त एकसारखी बारीक चिरून झालेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे एक कप गव्हाचं पीठ. तर ह्या कपाने मी मोजून एक कप आपली मेथी भरलेली आहे, त्याच कपाने आपल्याला एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आणि दोन चमचे इथे मी घेतलेले आहे बेसन पीठ, एक चमचा आपल्याला मोठा चमचा घ्यायचा आहे तीळ. तर तीळ घातल्याने छान असं आपल्या ह्या पराठ्यांना खमंगपणा येतो. तर एक चमचा घेतलेली इथं मी लाल चटणी. तर इथं आपण आहे ना हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे, त्याच्यामुळे हे चटणीचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त हे वापरू शकतात. पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. भरपूर अशी आपल्याला इथं कोथिंबीर वापरायची, याच्याने छान अशा आपल्या ह्या पराठ्यांना मस्त अशी चव येते. सगळ्यात शेवटी आपल्याला टाकून घ्यायचं इथं आपण जो हिरवी मिरची, लसूण, अद्रकचं जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सर्व इथं मी टाकून घेणार आहे आणि हे सर्व मसाले टाकून घेतलेले आणि पीठ आणि मेथी हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपण जे वरती वरून जे मसाले टाकलेले ना ते सर्व पिठामध्ये आणि मेथीला व्यवस्थित लागले जातील. तर इथं पाहू शकता सर्व व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे.
तर इथं पीठ मळताना लक्षात घ्यायचं आहे की सर्व पाणी आपल्याला एकदाच टाकून न घेता आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी टाकत व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे. कारण आपण जर एकदा सगळं पाणी टाकलं ना तर मग ते पीठ थोडंसं सैलसर होतं. कारण इथं आपण मेथी वापरलेली आहे ना तर त्या मेथीमध्ये भरपूर प्रमाणात मॉइश्चर असतं, त्याच्यामुळे ना व्यवस्थित आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर ब नेहमी आपण पोळीचं पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला इथं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकतात अशा प्रकारे मी इथं घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. तर जेव्हा आपण हे पीठ दहा ते पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवणार ना तर तेव्हा चांगलं हे पीठ आहे ना मुरलं जातं. तर त्याच्याने ना छान असं हे पीठ मुरून तर होतं पण हे ना सैलसरसुद्धा होतं, त्याच्यामुळं थोडं घट्टसरच ठेवायचं आहे. वरून मी इथं मी एक चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे, म्हणजे छान असे आपले ह्या जे पराठे ना चांगले मऊसूत येतात. त्याच्यामुळं थोडंसं आपल्याला हे पिठामध्ये हे तेल व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने छान असं आपण हे मस्त हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण हे ना हे पीठ आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी असंच ठेवून घेणार. छान असं आपलं हे पीठ आहे ना मुरलं जातं, म्हणजे आपले जे पराठे ना छान असं मस्त सॉफ्ट असे आपले तयार होतात. तर पाहू शकतात अशा पद्धतीने थोडंसं आहे ना इथं बघितलं तुम्हाला समजलंच असेल की थोडंसं हे पीठ आहे ना सैलसर झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला छान असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. जर तुम्हाला इथं जाड पराठा हवा असेल तर तर तुम्ही याच्यापेक्षा थोडंसं मोठासुद्धा गोळा घेऊ शकतात किंवा मोठा जर पराठा हवा असेल ना तर त्याप्रमाणे तुम्ही इथं हे गोळे तयार करून घेऊ शकता. तर इथं मी एकाच टाईमाला सर्व गोळे ह्या पद्धतीने तयार करून घेतलेले. तर तेवढ्या पिठामध्ये आपले नऊ गोळे तयार झालेले, म्हणजे आपले नऊ पराठे होतील. आता इथं लगेच आपण पराठे ना लाटायला सुरुवात करूया. तर त्याकरिता इथं मी पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ, आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा छोटासा गोळा आहे ना व्यवस्थित दोघी बाजूने आपल्याला ह्या पिठामध्ये हे करून घ्यायचं आहे आणि लगेच हे इथं छान असे मस्त आपल्याला पराठे लाटून घ्यायचे आहे. तेल अजिबात वापरायचं नाही, पिठाने छान असे आपले हे पराठे मस्त लाटले जातात. तर इथं तुम्हाला किती पातळ आणि किती जाड हवं आहे त्याप्रमाणे मस्त असे हे पराठे लाटून घ्यायचे. तर मी जास्तच जाड नाही ठेवणार आहे, थोडेसे पातळच हे पराठे क-, करून घेणार आहे. तर त्याच्याने छान असे आपले हे पराठे ना मस्त असे लाटले जातात. तर पाहू शकतात इतके मी बारीक हे पराठे छान मस्त असे लाटून घेतलेले आहेत. आता ह्याच आकाराचे मस्त आपले हे होतील पराठे. सर्वच गोळे मी एकसारखे तयार केले आहेत, त्याच्यामुळे ना याच्यापेक्षा मोठे किंवा होणार नाही, मस्त छान असे ह्याच आकाराचे मस्त आपले हे पराठे होतात. आणि अशाच पद्धतीने मी एकदा सर्व पराठे लाटून घेणार आहे आणि सगळे एक एकच मस्त लगेच पटपट असे शेकून घेणार आहे मोठ्या गॅसवर. तर अशा पद्धतीने पाहू शकतात इथं मी सर्व असे हे पराठे हे ना लाटून घेतलेले आहेत आणि लगेच आपण पटपट हे मोठ्या गॅसवर छान असे शेकून घेणार. गॅस हा मी इथं मोठाच ठेवलेला आहे, म्हणजे पटकन आपले हे पराठे ना शेकले जातात.
तर इथं हे मेथीचे पराठे बनवत असताना फक्त आपल्याला प्रमाण व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे, कारण आपण जर, जर आपलं प्रमाण जर व्यवस्थित असेल तर आपले पराठे अजिबातसुद्धा चुकत नाही किंवा हे पराठे ना थंड झाल्यावर सुद्धा असेच्या असे मऊसूत राहतात, अजिबातसुद्धा हे पराठे वा-, वातड होत नाही. त्याच्यामुळे ना व्यवस्थित प्रमाण असलं की आपले हे पराठे छान असे मस्त मऊसूत होतात. तर आता आपले अर्धवट असा आपला हा पराठा दोघं बाजूने छान असा शेकून झाला ना तर लगेच आपल्याला मस्त असं तेल लावून घ्यायचं आहे. तर इथं मी दोघी पण बाजूने छान मस्त आपल्याला तेल लावायचं आहे आणि तेल लावून झाल्यावर आपल्याला सुद्धा छान असा हा पराठा आहे ना मस्त दोघी बाजूने मस्त खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर छान असे बघा इथं पाहू शकतात अशा पद्धतीने डाग पडायला लागलेले आहेत, तर म्हणजे मस्त आपला हा पराठा शेकला जातोय. तर हे बघा दोघी बाजूने छान असा मस्त हा पराठा शेकून झालेला आहे. याच्यापेक्षा आपल्याला याचा रंग बदलायचा नाही आहे, कारण जास्त जर कलर बदलला ना तर हे बघा थोडं जड जळला जाईल, त्याच्यामुळे ना ह्या प ह्या प्रकारे आपल्याला शेकून घ्यायचा आहे. तर दस ह्या पद्धतीने सर्व प पराठे ना आपण इथं शेकून घेणार आहे. तर इथं हे पराठे ना तुम्हाला अशा पद्धतीने जर तुम्ही एकदाचे करून ठेवले ना तुम्हाला सात ते आठ दिवस आरामात हे पराठे छान असे मस्त टिकले जातात, अजिबातसुद्धा खराब होत नाही. जर तुम्ही प्रवासाला जात असाल किंवा कुठं बाहेर फिरायला जात असाल तर तेव्हा तुम्ही सुद्धा हे पराठे घेऊन जाऊ शकतात. खूप छान हे मस्त हे टिकाऊ पराठे आहेत आणि अगदी मऊसूत हे पराठे राहतात, अजिबातसुद्धा वातड होत नाही. तर एकदा नक्कीच ट्राय करा. अतिशय सोप्या पद्धतीने इथे मी हे पराठे सांगितलेले आहेत. तर हे पराठे शेकत असताना आपल्याला गॅस इथं मोठाच ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवरच छान असे मस्त खमंग हे भाजून घ्यायचे. कमी गॅसवर जर तुम्ही हे पराठे भाजले ना, एकतर आपण बारीक लाटलेले आहेत त्याच्यामुळे काय होईल की हे कडक होतात, म्हणून मोठ्या गॅसवरच छान मस्त अशा पद्धतीने थोडे डाग पडूस तोपर्यंत आपल्याला इथं दोघी बाजूने छान असे शेकून घ्यायचे आहेत. तर अशाच प्रकारे मी ना सर्व पराठे मस्त इथं शेकून घेणार आहे. आणि आपले हे मेथीचे पराठे ना अजिबातसुद्धा कडू लागत नाही, जे मेथी खात नाही ते सुद्धा आवडीने हे पराठे खातील, एवढे छान असे आपले मस्त खमंग असे हे पराठे बनवून तयार होतात. तर इथं पाहू शकतात अशा प्रकारे मी इथं आहे ना सर्व पराठे इथं तयार करून घेतलेले आहेत, मस्त मऊसूत झालेले आहेत, अजिबातसुद्धा तुम्हाला इथं ब पाहू शकाल तुम्ही अजिबात कडक झालेले नाही आहेत किंवा वातड झालेले नाही आहेत, मस्त असे आपले हे पराठे झालेले आहेत. तर हे पराठे तुम्ही सकाळच्या मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकतात किंवा सकाळच्या नाश्त्यालासुद्धा तुम्ही बनवू शकतात. खूपच छान आपले हे पराठे बनले जातात, एकदा नक्कीच तुम्ही करून बघा, नक् तुम्हाला सगळ्यांनाच आवडेल. आणि हे पराठे तुम्ही दह्याबरोबर, लोणचीबरोबर किंवा चटणीबरोबर कशाही बरोबर तुम्ही खाऊ शकतात, अप्रतिमच लागतात. खूप छान आपले हे पराठे आहेत, एकदा नक्कीच करून बघा मस्त असे मेथीचे गरमागरम पराठे. तर सध्या मेथी ना बाजारात भरपूर प्रमाणात आ-, यायला लागलेली आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीचे पराठे एकदा नक्कीच करून बघा, खूपच छान हे पराठे बनले जातात.
तर कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका.